आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे गाजरचा हलवा. तर इथे मी एक लिटर दूध घेतलं आहे, गोकुलचा दूध आहे. हलवा बनवताना म्हशीचंच दूध घ्यायचं, कारण त्याला शाय पण भरपूर असते आणि हलवा टेस्टी होतो. तर इथे पातेला गॅसवर ठेवलेला आहे, इथे दूध टाकून घ्यायचं आणि दुधात पाणी नाही टाकायचं आहे. इथे मी घी टाकलेलं आहे, तुमच्याकडे तूप असलं तरी तूप टाका. एक वाटीवर आहे तो दुधातच टाकायचा. गाजर आहे ते स्वच्छ धुतलेलं, सिलून घेतलेलं आणि छान असं किसणीने किसून घेतलेलं आहे, कारण असं किसलं ना का लवकर शिजतात. इथे काय करायचं, याच्यावर झाकण लावून गॅसवर ठेवायचं, स्लो गॅसवर. इथे बघा दुधाला आणि गाजरच्या ही वेलची पूड टाकायची. इथे ड्रायफ्रूटमध्ये पिस्ता आहे आणि ड्रायफ्रूट आहे ना, तुमच्याकडे जे असेल ते टाका आणि मिक्स करून घ्यायचं. इथे मी एक वाटी साखर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट असेल तशी साखर टाका, तुम्हाला जेवढी आवडेल तेवढी टाका. मी एकच वाटी साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर आहे ना गॅस स्लो करायचं आणि मिक्स करून घ्यायची. पूर्णपणे बघा असा गाजरचा हलव्याला पूर्ण कलर आलाय आणि झालेला आहे पूर्णपणे. तर आपण इथून काय आहे इथे काय करायचं, असं मावा टाकायचा वरून, कारण पहिले नाही टाकायचा. पाव किलो आहे. इथे मावा टाकलेला आहे. मावा टाकल्यानंतर आहे ना मिक्स करायचा पूर्णपणे गाजर. आणि बघा इथे गाजरचा हलवा झालेला आहे सुटसुटीत असा. तर इथे आपण आहे ना आता प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे बघा पूर्णपणे हलवा झालेला आहे, त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा.
इथे पूर्णपणे हलवा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.